नमस्कार. बाजार समितीच्या ऑफिसमध्ये सयाजी विखे पाटील बसलेला असतो आणि सर्व शेतकरी देखील असतात. शेतकरी म्हणतात की आता आमच्या ऋषिकेश दादांनी नवीन कंपनी चालू करण्याचं ठरवलं आहे. तेव्हा सयाजी विखे पाटील म्हणतात, ही अफवा आहे हो, हा तुमचा ऋषिकेश रणदिवे काहीच करू शकत नाही, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका, तो काहीही तुमची मदत करणार नाही. तेव्हा शेतकरी म्हणतात, नाही असं कसं, ऋषिकेश दादा जो शब्द देतात तो पाळतात आणि ते कंपनी चालू करणार आहे, ही अफवा नाही तर हे सत्य आहे. तेवढ्यात ऋषिकेश फाईल घेऊन तिथे येतो आणि म्हणतो, हो शेतकरी बोलतायत ते बरोबर आहे, ही अफवा नाही तर हे सत्य आहे. आणि ती फाईल सयाजीच्या समोर ठेवतो आणि म्हणतो, सयाजी विखे पाटील ही बघा, ही माझ्या नवीन कंपनीची फाईल आहे, मी आज नवीन कंपनीची नोंद करतो आहे बाजार समितीच्या कार्यालयात. तेव्हा सयाजी विखे पाटील म्हणतात, अरे तुला काही रूल्स माहीत आहेत की नाही, एकाच घरामध्ये दोन दोन कंपन्या नाही चालू करू शकत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अहो तुमच्याच मुलीने तर आमच्या रणदिव्यांच्या घराचे दोन तुकडे केले आणि आता आमचा त्यांच्याशी काहीही संबंध नाहीये, त्यामुळे आम्ही दुसरी कंपनी चालू करू शकतो. ही आहे माझी नवीन कंपनी आणि नवीन कंपनीचे नाव आहे जानकी एंटरप्राइजेस. ते ऐकून सयाजी विखे पाटलाला थोडा धक्काच बसतो. सयाजी विखे पाटील म्हणतो, अरे पण हे असं नाही होऊ शकत. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुम्ही जा आणि नियम वाचा परत आणि मगच माझ्यासमोर येऊन बोला. आणि आता सयाजी विखे पाटील तुम्ही आता हरण्याची तयारी करा, मी तुम्हाला आणि या सुमित्रा एंटरप्राइजेसला नाही जिंकू देणार, आता बघाच. असं म्हणून ऋषिकेश ती फाईल घेऊन तिथून निघून जातो. मग ती फाईल घेऊन तो घरी येतो. घरी आल्यावर जानकीला म्हणतो, जानकी हे बघ, मी आजपासून नवीन कंपनी चालू केली. तेव्हा जानकी म्हणते, ते तर मला सगळं कळतंच, मला शेतकरी सगळं सांगतात, तुम्ही सांगायची गरज नाहीये, तुम्हाला काही प्रश्न विचारले की तुम्ही चिडचिड करता, त्यामुळे मला शेतकऱ्यांकडून सगळं समजतं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी असं काय करतेस बघ ना. तेव्हा जानकी म्हणते, हो मला माहित आहे, जानकी एंटरप्राइजेस नावाने तुम्ही नवीन कंपनी चालू केली आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो, आणि या मुळशी गावामध्ये मी आपली कंपनी मोठी करणार आणि दरवर्षी मुळशी गावाला मिळणारं जे टेंडर आहे ते सुमित्रा एंटरप्राइजेसला मिळायचं, ते मी यावर्षी माझ्या कंपनीला जानकी एंटरप्राइजेसला मिळवणार आणि माझी कंपनी खूप मोठी करणार. असं म्हणून ऋषिकेश तिथून फ्रेश व्हायला निघून जातो. तेव्हा जानकी ती फाईल हातात घेते आणि म्हणते, मी सुमित्रा एंटरप्राइजेस ही कंपनी देखील अशी खाली पडू देणार नाही. ऋषिकेश आता सुमित्रा आणि जानकी एकत्र होणार हे नक्की. तर इकडे सयाजी विखे पाटील आता चांगलाच घाबरलेला असतो. तो लगेच ऐश्वर्याला फोन करून सांगतो, अगं आज ऋषिकेश रणदिवे बाजार समितीच्या ऑफिसमध्ये आला होता आणि त्याने जानकी एंटरप्राइजेस चालू केली आहे, त्याच्या कंपनीची नोंद झाली आहे. आता तो जे टेंडर मिळणार आहे आपल्या मुळशी गावाला तो तो त्याच्या कंपनीला मिळवून घेणार आहे. त्यामुळे ही सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी ही नक्कीच बर्बाद होणार, रसातळाला जाणार, तिची आता तो विल्हेवाट लावणार आहे. आता तू कधी वाद पेटवायची हे तुझ्या हातात आहे. ते ऐकून ऐश्वर्याला देखील टेन्शन येतं. तर आता ऐश्वर्या म्हणते, काय करू आणि मी कसं करू? सुमित्रा एंटरप्राइजेस तर मला मोठी करायची आहे, पण हा ऋषिकेश तर त्याला जास्त अक्कल आहे. तो काही करून आमच्या कंपनीला हे टेंडर मिळवू देणार नाही. आता ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.